महाराष्ट्रात येऊन अमित शहांचं पवारांना चॅलेंज, म्हणाले त्यांनी 50 नाही तर अवघ्या 5 वर्षाचा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विरोधात सर्व परिवारवादी एकत्र आलेत. मात्र गेल्या 10 वर्षात देशात जो विकास झाला तो गेल्या 70 वर्षात झाला नाही. राज्यातील मोठे नेते आपल्या मुलांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी धडपडत आहेत. भाजप मात्र सर्वसामान्य लोकांच्या कल्याणासाठी काम करत आहे, असं म्हणत केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवारांना ओपन चॅलेंज दिलंय. महाराष्ट्र दौऱ्यावर असलेल्या शाह यांनी जळगाव येथे युवकांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी काँग्रेससह शरद पवारांना लक्ष्य केलं. शाह म्हणाले, गेली 50 वर्ष महाराष्ट्र शरद पवारांना सहन करतोय. मी गेल्या 10 वर्षाचा हिशोब देतो, तसा पवारांनी गेल्या 50 वर्षाचा नाही तर फक्त 5 वर्षाचा हिशोब द्यावा, असं आवाहनही शाह यांनी यावेळी केलं. अटल बिहारी वाजपेयी सत्ता सोडताना देशाची अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावर होती. त्यानंतर 10 वर्ष सत्ता भोगलेल्या काँग्रेसच्या काळातही त्या क्रमांकात सुधारणा झाली नाही. मात्र मोदी सरकारच्या 10 वर्षात अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आली. आता नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा संधी दिली तर हा क्रमांक 3 वर आणण्याची गॅरंटी देतो, असा शब्दही शाह यांनी दिला. शहांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस नेत्या खासदार सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यावर सडकून टीका केली. ते म्हणाले, राज्यातील महाविकास आघाडीचे तिन्ही टायर पंक्चर झालेत. आघाडीतील सर्व नेते आपल्या कुटुंबाला मोठे करण्यासाठी एकत्र आलेत. उद्धव ठाकरेंना आदित्यला, पवारांना सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री बनवायचं आहे, तर सोनिया गांधींना राहुल यांना पंतप्रधान करायचं आहे. पण तुमच्यासाठी कोण आहे, असा प्रश्न उपस्थित करत मतदान करताना उमेदवारांचा बायोडाटा तपासूनच मतदान करा, असं आवाहन शाह यांनी केलं.